Sukhdeve आहे. आपण याबाबतचे मत जे आहे आजच्या कार्यक्रमाचे ते विचारणार. तो कार्यक्रम आज अटेंड केलास, कसं वाटतं?
छान वाटलं. असंच कार्यक्रम होत राहणार तर सर्वांना म्हणजे असं माहिती होतं की काय असते काय नाही. आणि इथे विशाल लोंढे सर पण आले होते आणि माझा सत्कार पण झालेला as a Buddhist social media influencer अवॉर्डनी, तर मला पण खूप छान वाटलं. आणि आता मुंबईमध्ये पण असं होणार आहे, तर तिथे पण तुम्ही या, मी पण जाणारच, कारण खूप काही शिकायला मिळतं, बघायला मिळतं.
तुझे आता एवढे खूप फॉलोअर्स आहेत, आता हे सगळे बिझनेस लोक आहेत आणि जाहिरात हा बिझनेसचा आत्मा असतो. तू चांगल्या पद्धतीने जाहिरात सुद्धा करते, सगळ्या बिझनेसला काय सांगशील?
म्हणजे
तू एक चांगली एक लोकप्रिय युट्यूबर आहेस, इंस्टाग्रामर आहेस. आता तुझ्याकडून देखील एवढे छान आणि एवढे सुंदर व्हिडिओ बनवतेस आणि हे सगळे बिझनेस लोक या ठिकाणी आलेले आहेत. तुझ्या कलेचा उपयोग त्यांना देखील होईल. काय तुझ्या कलेचा उपयोग त्यांना होऊ शकतो?
अच्छा, तर त्यांचा बिझनेसचं अगर मी प्रमोशन करेल तर त्यांना बेनिफिशियल राहील, कारण जसं आता माझा ID 74K आहे, तर भरपूरसे लोक बघतात, तर ते बघून कॉन्टॅक्ट होतात, तर मग त्यांचा बिझनेस पण वाढतो, तर हा उपयोग होऊ शकतो.
शेवटी काय सांगशील, तुझा नंबर काय आहे, जेणेकरून तुला हे जे काय प्रमोशन भेटेल किंवा ॲड भेटेल, काय सांगशील?
तर माझा नंबर 885027 17375. तर ह्या नंबरवर मला कॉन्टॅक्ट कराल तर मग मी प्रमोशन वगैरे करू शकते.
आता.